महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर डोंगराळे या गावात आलेले आहेत. पीडित चिमुरडीच्या परिवाराची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. ताई, आपण आता पीडित परिवाराची भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली, त्यांची नेमकी काय मागणी समोर येते?
16 तारखेला दुपारी 3 ते 6च्या दरम्यान ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. यामधील आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पण एक मातृत्व म्हणून साहजिकच परिवाराच्या प्रचंड अशा वेदना आहेत. आईची मागणी अशी होती की आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, पण त्याही पलीकडे जाऊन आणि साहजिकच कोणालाही वाटणं की ही घटना पाहिली आणि अशा पद्धतीने अतिप्रसंग करून हत्या केल्याचं सगळं पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकात जाते की ज्या वेदना त्या मुलीला झाल्या त्याच वेदना त्या आरोपीला सुद्धा झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने ह्या कुटुंबियांची मागणी आहे. खरं तर असं आपल्याला देखील वाटतं की वेदना काय असतात, तडफड काय असती आणि कशा पद्धतीने हत्या केली आहे, तर अशा वेदना त्या आरोपीला. शेवटी ही आरोपी हे लोक म्हणजे माणसांच्या कळपामध्ये राहणारी हिंस्र श्वापद आहेत, जनावर आहेत ही लोकं, ही विकृती टेचून काढायची आहे. पण आपल्याला शेवटी जे काही करायचं ते कायद्याच्या चौकटीतून करायचं आहे. त्याच्यामुळे पहिल्या दिवशी ज्यावेळेस घटना समजली त्यावेळेस मी DYSP Baviskar सरांशी बोलले. त्यावेळी तोपर्यंत आरोपीला त्यांनी अटक केलेली होती. यामध्ये पोक्सो अंतर्गत आणि बाकीचे गुन्हे दाखल केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आरोपीला आपण फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाऊ आणि त्याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही कटिबद्ध असू. कोल्हापूरचे खोची असेल, मावळचं कोथुर्णे प्रकरण असेल, भोरचं कातकरी असेल, या तिन्ही घटनेमध्ये आम्ही पाठपुरावा केला आणि तिन्ही घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. त्याच्यामुळे मला न्यायदेवतेवर विश्वास आहे. कायद्याच्या चौकटीतून आपण आरोपीला फाशीची शिक्षा निश्चितपणाने देऊ. या कुटुंबियांसमवेत आम्ही सगळेजण आहोत. अजूनही त्यांना काही माहिती सांगायची असेल किंवा त्यांच्याकडे काही पुरावे असेल तर निश्चितपणाने त्यांनी ते पोलिसांना द्यावेत. पोलिसांना देखील तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आमच्या जिल्हा महिला बालविकास विभाग ही सातत्याने त्यांच्या संपर्कात राहील. संपूर्णपणे आम्ही या कुटुंबाच्या सोबत आहोत.
राज्यात खरं तर अनेक कायदे अस्तित्वात आहेत, मात्र असे कायदे असूनसुद्धा या घटना घडत आहेत. कायद्यांची अंमलबजावणी अजून कठोर होणं आवश्यक आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या पुढे येत नाहीत अनेकदा. या संदर्भात नेमकं काय पावलं उचलायला पाहिजे?
नक्कीच मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वात कठोर असे कायदे आहेत. केंद्र सरकारने लागू केलेल्या BNSच्या कायद्याअंतर्गत जे 3 कायदे अस्तित्वात आले, त्याच्यामध्ये तिसरा जो होता तो महिलांच्या आणि बालकांच्या सुरक्षेसाठी कठोर असा कायदा अस्तित्वात आला आणि त्या अनुषंगाने आता आपण कारवाई करतोय. त्याच्यामुळे फाशीची शिक्षा ही या कायद्याच्या अंतर्गत आपण आरोपीला देऊ शकतो. त्याचबरोबर काही अपराध असे होते की ज्याच्यामध्ये कमी कालावधीची शिक्षा होती, पण या नवीन कायद्याच्या अंतर्गत आता दीर्घकालीन अशी शिक्षा यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं कायद्यावरती आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे, न्यायदेवतेवरती विश्वास आहे. माननीय न्यायालयसुद्धा आपल्याला त्या पद्धतीने न्याय देईल आणि हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करते, कारण की आत्तापर्यंतच्या अनेक घटनांमध्ये आम्ही पाठपुरावा केला आहे आणि आरोपीला फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन गेलो. शेवटी वाटतं आपल्याला की आरोपीला भर चौकामध्ये फाशीची शिक्षा दिली पाहिजे, ज्या पद्धतीने मुलीला त्रास झाला त्या पद्धतीचा त्रास आरोपीला झाला पाहिजे, ह्या साहजिकच आपल्या सगळ्यांच्या भावना आहेत. पण शेवटी आपण सगळेजण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे लोक आहे. कायदा, घटना, संविधानाच्या प्रोसेसमधून जात असताना कायद्याच्या चौकटीतून संपूर्ण प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आणि आरोपीला फाशीची शिक्षा देऊ.
शेवटचा प्रश्न, आपण नेमकं परिवाराचं सांत्वन केलं, काही आश्वासन दिलंय आपण, आपण आपल्याकडनं काय सांगितलं त्यांना?
यामध्ये आम्ही कुटुंबासमवेत तर आम्ही आहोत. शेवटी फार वेदनादायक प्रसंग आहे हा सगळा. यामध्ये कुटुंबाची जी मागणी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करू. मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया आहे ते आमचे अधिकारी आजच पूर्ण करतात.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन अमित आडेसह मी चंदन पूजा अधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.